हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत सुंदर अशी गोपीबाहीची डिझाईन. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथं मी स्लीवचं कटिंग करून घेतलेलं आहे. टोटल स्लीवची उंची आहे 5.5 इंच. शिलाईनंतर पूर्ण उंची 5 इंच होईल, म्हणजे तयार आपली बाही 5 इंचाची असणार आहे. दंडघेर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार, तुमची चेस्ट साईजनुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथे जे कापड आहे मेन ब्लाऊजचं, त्याची मी डबल घडी केलेली आहे, कारण पफ बनवत असताना म्हणजेच फुगाबाही बनवत असताना आपल्याला डबल कापड हवं असतं. इथे थोडंसं कमी आहे पण ठीक आहे, तुमच्याकडे जर जास्त असेल तर तुम्ही पूर्ण जेवढी स्लीवची लेंथ आहे त्याच्या डबल कापड घ्यायचं आहे आणि सेंटरला म्हणजेच मधला जो भाग आहे फोल्ड केलेला त्याच्या सेंटरला छोटेसे कट देऊन द्यायचे आहेत, म्हणजे आपल्या लक्षात येतं की सेंटर पॉईंट कुठला आहे. आणि तयार जी स्लीव्ज आहे त्यापेक्षा कमीत कमी 1 इंचाचं एक्स्ट्राचं कापड ठेवायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण प्लेट्स टाकतो त्यावेळेस हे कापड कमी होऊ शकतं. तर इथे मी अगोदर दोन्ही बाजूचे पार्ट एकसारखे करून घेणार आहे आणि ओपन जी बाजू आहे त्या ओपन बाजूकडून 4 इंचावरती मार्किंग करत आहे, कारण ओपन बाजूकडून 4 इंच आपण 2.5 इंच 1.5 इंच फिटिंगमध्ये जातं, तर एवढं पुरतं 4 इंच तुम्ही ठेवू शकता प्रत्येक चेस्ट साईजनुसार. तर आता मी जे कट दिलेले आहे 4 इंच तिथपासून पुढे आपण प्लेट्स टाकणार आहोत. तर आता इथे प्लेट्स मी टाकून घेत आहे. आता इथे पहा, मी एक एक करून व्यवस्थित अशा प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. जिथं आपण कट दिलेला आहे तिथपर्यंत या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. आता खालच्या बाजूनेही सेम अशाच पद्धतीने प्लेट्स टाकणार आहोत, पर खालच्या बाजूने प्लेट्स टाकताना प्लेट्सची तोंड विरुद्ध दिशेने पाहिजेत, म्हणजेच वरच्या बाजूची प्लेट्सची तोंड ज्या बाजूने आहे त्याच्या अगदी विरुद्ध दिशेने खालच्या बाजूच्या प्लेट्सची तोंड टाकायची, म्हणजेच जो स्लीव्ज आहे त्याला फुगा छान बनतो. आता हे खालच्या बाजूने पण जिथे आपण कट दिलेला आहे तिथपर्यंत ठेवून प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. आता वरच्या बाजूने तुम्ही पाहू शकता स्लीव्जला हे कापड कमी पडत आहे, तर आपण दोन्ही साईडच्या एक एक प्लेट्स उसवून घ्यायच्या आहेत, म्हणजे कापड व्यवस्थित होऊन जाईल. आता आपल्याकडे हे तयार ब्लाऊजचं कापड व्यवस्थित म्हणजे थोडंसं कमी होतं, म्हणून मी आता आहे असं जास्त प्लेट्स उसवत नाही, नाहीतर फुगा कमी होईल. म्हणून आपण जिथे जॉईंट आहे तिथे थोडंसं ब्लाऊजच्या कापडाचं जॉईंट देणार आहे, ते फिटिंगमध्ये व्यवस्थित कव्हर होऊन जाईल, म्हणजेच ते दिसणार नाही. तर त्यामुळे आता आपण काय करायचं आहे, ही स्लीव्ज अशा पद्धतीने अस्तरवरती ठेवायची आहे आणि हिला जॉईंट करून घ्यायचं आहे. माझी थोडीशी ट्रान्सपरंट असल्यामुळे वरच्या बाजूने दिसत आहे, त्याच पद्धतीने मी शिलाई मारत आहे. तुमची जर ट्रान्सपरंट नसेल तर तुम्ही पिन लावून घ्या आणि मग ही स्लीव्ज उलट्या बाजूने करून चारही बाजूने व्यवस्थित शिलाई मारून घ्या आणि मग एक्स्ट्राचं जे ब्लाऊजचं कापड आहे ते कट करून घ्या. आता इथे पाहू शकता मी हे एक्स्ट्राचं ब्लाऊजचं कापड आहे हे अगदी फिनिशिंगसह कट करून घेत आहे.
आता कट केल्यानंतर साईडला जे काही थोडंसं राहिलेलं आहे तिथे आपण जॉईंट देणार आहोत. तर हे अशा पद्धतीने मी ते जॉईंट देत आहे. तुमच्याकडे जर ब्लाऊजचं कापड भरपूर असेल तर तुम्ही, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, जी तयार स्लीव्ज असते त्यापेक्षा डबल कापड घ्यायचं, म्हणजेच प्लेटमध्ये कापड कव्हर होऊनसुद्धा एक्स्ट्राचं कापड उरतं. आणि थोडं कमी असेल तर अशा पद्धतीने तुम्ही जॉईंट देऊन ॲडजस्ट करू शकता. जास्त जॉईंट द्यायचा नाही, फिटिंगच्या बाहेर जॉईंट येता कामा नये. थोडंसं असेल कमी तर ॲडजस्ट होतं आणि ते फिटिंगमध्ये कवर होऊन जातं. आता इथे आपण ही जी लेस आहे ही वापरणार आहोत खाली पट्टीसाठी. आता दोन्ही बाजूने वापरणार आहोत, त्यामुळे मी ही लेस बरोबर मधोमध कट करत आहे आणि तसं पण आपण अर्धा इंचाचीच पट्टी बनवणार आहोत. तर आता सेंटरला मी बरोबर ही कट केल्यानंतर ही जी पट्टी आहे ही उलट्या बाजूने ठेवायची आहे. ही सुईची बाजू वरच्या बाजूने घ्यायची, उलटी बाजू खालच्या बाजूने आणि त्यावरती स्लीव्ज अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि पूर्ण क्वार्टर इंच असं सिलाई मार्जिन घेऊन अगदी व्यवस्थित शिलाई मारायची आहे. प्लेट्सचा शेप बिघडणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर ही पट्टी पूर्ण अशा पद्धतीने पलटून घ्यायची आहे. ब्लाऊजचा जो भाग आहे तो पट्टीच्या बाजूकडे घ्यायचा आहे आणि यावरती पुन्हा एक दापटीप व्यवस्थित फिनिशिंगसह मारून घ्यायची आहे. त्यानंतर ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने कव्हर करायचं आहे. आता हा ग्रीन कलरचं कापड आहे, हे आपण थोडं सिलाईमध्ये कव्हर करून घेऊयात.
अशा पद्धतीने सुंदर असं गोपीबाहीचं कटिंग आणि स्टिचिंग करून झालेलं आहे आणि सुंदर स्लीव्ज बनवून तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आणि तुमच्या नवीन कुणी मैत्रिणी असतील तर त्यांनाही शेअर करा. तर पहा, अशा पद्धतीने सुंदर गोपीबाही तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला या स्लीव्जला फिटिंग करून पण दाखवते तात्पुरती. तर हे अशा पद्धतीने मी एक आपली 1.5 इंचाची जी शिलाई असते ती घेऊन घ्यायची आहे आणि यावरती आपण एक शिलाई मारून पाहून घ्यायचं आहे की आपली गोपीबाही परफेक्ट झाली आहे की नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ओपन करते. अगदी सुंदर असा पफ स्लीव्जला आलेला आहे. तर चला, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.